65 कोटींचा निधी प्रस्तावित करण्यात आलाय. दरम्यान अजून कोणत्या खात्याला किती कोटींचा निधी प्रस्तावित करण्यात आलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नगर विकास विभाग 15,000 कोटी, सार्वजनिक बांधकाम विभाग 9,000 कोटी, तर ग्रामविकास विभाग 4,700 कोटी, सामाजिक न्याय विभाग 3,700 कोटी, सहकार पणन विभाग 2,800 कोटी, महिला व बालविकास विभाग 2,600 कोटी, जलसंपदा विभाग 2,600 कोटी, तर गृह विभाग 1,400 कोटी. विधी व न्याय विभाग 1,300 कोटी, अन्न व नागरी पुरवठा विभाग 1,300 कोटी, वैद्यकीय शिक्षण विभाग 1,100 कोटी, तर शालेय शिक्षण विभाग 418 कोटी, आदिविकास विभाग 307 कोटी, अल्पसंख्याक विभाग 246 कोटी, पर्यावरण विभाग 238 कोटी, तर कृषी विभाग 229 कोटी.